नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वतः राजू पवार. मी तुम्हाला आता aayurvedic भाज्यांमधील एक भाजी दाखवतो आहे. हा हे झाड टाकळ्याचं आहे आणि हे टाकळ्याचं झाड आयुर्वेदामध्ये निसर्गाचा आयुर्वेद असं याला संबोधलं जातं. ह्या टाकळ्याच्या झाडाच्या भाजीमध्ये सर्व प्रकारचे जीवनसत्व किंवा क केमिकलयुक्त खत न वापरता निसर्गाने दिलेले सृष्टी सौंदर्यापैकी हे एक झाड आहे. याची भाजी तुम्ही कांदा, चणा डाळ, थोडंसं खोबरं असं घालून मस्तपैकी शिजून ते खाऊ शकता. हे आहे हे आहे अळू. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. हे अळू आमच्या पूर्वजांनी वाडवडला वा वाडवडिलांनी खाल्लं म्हणून त्यांचे हाडं, त्यांचे केस काळे राहणे, हाडं मजबूत राहणे, अपचन हे प्रकार काही होत नाहीत. आहे aayurvedic सगळ्या ह्या भाज्या आहेत. आणि अशा या निसर्ग सौंदर्यामध्ये मी हे तुम्हाला नदी, हे झाडं झुडपं, निसर्ग सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ.